रामकृष्ण हरी, नर्मदेहर. या ठिकाणी आता आपण लेपा घाटवरून सकाळी जवळजवळ 7 वाजता निघलेलो आहे आणि आता आपला पुढचा प्रवास आपण एक खलघाटपर्यंत पोहोचण्याचा आज आपला मानस आहे. जवळजवळ 30-1 किलोमीटरचा तो आपला प्रवास आहे आणि आज आपल्याला निघण्यासाठी सुद्धा उशीर झालेला आहे. याचं कारण म्हणजे आज थंडी पण जरा जास्त आहे. रात्रभर पाऊस चालू इथे होता आणि रात्रभर पावसामुळे आपण जर बघितलं पुढे तर पूर्ण हा रस्तासुद्धा जरा पाऊस पाण्याने वगैरे खराब भरलेला आहे. चिखल काही ठिकाणी आपल्याला दिसेल असा हा थोडासा पावसामुळे आणि रात्रभर पाऊस चालू असल्यामुळे वातावरणात गारवा होता आणि <clears throat> गार वातावरणामुळे जरा थोडीशी सर्दी पण झालेली आहे. पण असो, टेन्शन घ्यायची काळजी गरज नाही. नर्मदा मैयाला आपली काळजी आहेच, ती आपली काळजी करणारी आहे, त्याच्यामुळे ती आपल्याला बरं करेल आणि आपल्याकडून प्रवास पण करून घेईल. त्यामुळे काही लोड आपण घेत नाही. परंतु आता आपण सर्व गुरुबंधू मंडळी पुढच्या प्रवासाकरता निघालेलो आहोत आणि आपल्याला पुढे गेल्यानंतर एक नदी लागणार आहे जी मैयाला मिळते. ती नदी म्हणजे मरकटी नदी किंवा तिला वेदा नदी असं सुद्धा म्हटलं जातं. त्या नदीच्या पात्रातून आपण पलीकडे जाणार आहोत. तर ती नदी जेव्हा दिसेल तेव्हा त्या नदीचं दर्शन आपण नक्कीच तुम्हाला घडवू. तोपर्यंत बोला नर्मदे हर. बालभोग करून या ठिकाणी आपण पुढच्या प्रवासाकरता निघालेलो आहोत. आणि हे जर मैयाचं पात्र बघितलं तर हे आहे वेदा मैया, अर्थात तिला मरकटी सुद्धा असं म्हटलं जातं. आणि वेदा मैयाच्या पात्रातून वेदा मैयाला पार करून आपण पुढच्या प्रवासाकडे निघणार आहोत. इकडे जर आपण पुढे बघितलं तर या खडकांच्या पुढे नर्मदा मैयाचं पात्र आहे आणि हा संगम आहे. येथे श्री वेदा मैया आणि श्री नर्मदा मैया यांचा संगम होतो. पुढे परत ती नर्मदा मैयामध्ये विलीन होऊन पुढच्या प्रवासाला जात असते. आणि अशा या वेदा मैयाच्या पात्रातून हा मोठा पूल आपण पार करून पुढच्या प्रवासाकडे निघालेलो आहोत.
वेदामय्याचं पात्र पार केल्यानंतर आपण ह्या रोडनं आलेलो आहोत. हा इकडे बडवा ते इकडे जिल्हा खरगोनकडे जाणारा हा मार्ग आहे. आता हा हायवे सोडून आपण या ठिकाणी बालभोग करण्यासाठी सर्व गुरुबंधू मंडळी थांबलेलो आहोत आणि ह्या मार्गाने आता आपण परिक्रमा मधल्या मार्गाने करणार आहोत. आणि आपण जर बघितलं तर इथून एक अजून एक रोड आपल्याला इकडे जाताना दिसतो, तर ह्या रोडने आपण पुढची परिक्रमा करणार आहोत आणि पुढच्या मार्गाला निघणार आहोत. त्याआधी आपण एकदा सर्व गुरुबंधू मंडळी बालभोग करून घेऊया, मग पुढच्या मार्गाला निघूया. या ठिकाणी काठोरा गावात आपण प्रवास करीत आलेलो आहोत. आपण जर इकडे बघितलं तर चामुंडा देवी श्री हनुमंतरायांच्या मंदिरात दर्शन करून आपण या ठिकाणी आता आलेलो आहोत. संत श्री नानकदासजी सेवाश्रम समिती ग्राम काठोरा अर्थात काठोरा गावात आपण आलेलो आहोत आणि पुन्हा एकदा नर्मदा मैयाच्या तटकावर आपण आज पोहोचलेलो आहोत. मधला काही काळ आपण बाहेरून आलेलो आहोत, कारण परिक्रमा मार्गही तोच आहे आणि तटकावरून येण्यासाठी आता जागा नाही, कारण नेमकाच पाऊस पडल्यामुळे दलदलीची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पुन्हा एकदा आपण काठोरा गावाच्या घाटावर नर्मदा मैयाच्या तटकावर आलेलो आहोत. इथे थोडासा काही 10 ते 15 मिनटं विश्राम करून आपण पुढच्या मार्गाकडे परिक्रमण करणार आहोत. पण या ठिकाणी आता थोडासा आपण विश्राम करू, मग आपण पुढील वाटचाल करणार आहोत. इथे आपण जर बघितलं तर हा नानकदासजी महाराजांचा आश्रम आणि आश्रमाचा सुंदर असा नर्मदा मैयाच्या तटकावर असलेला हा परिसर. इथे आपण जरा विश्रांतीचा आनंद घेणार आहोत. कठोरा गावात थोडासा कठोरा या घाटावर विश्राम करून आपण या ठिकाणी पुन्हा मैयेच्या तटकावरून अतिशय जवळून परिक्रमेकरता पुढे निघालेलो आहोत. आणि आजचा हा आपला चौथा दिवस परिक्रमेचा असून आपण पुन्हा एकदा मैयेच्या दर्शन घेत मैयेच्या पावन अशा परिसरातून पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. आजचा मुक्काम मी आधीही सांगितलं की खलघाटला आपले जे श्री कुणालजी महाराज पाटील यांचा जो आश्रम आहे, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज आश्रम या नावानेच हा आश्रम आहे. या आश्रमामध्ये आज आपण मुक्कामी राहण्याचा मानस ठेवून या ठिकाणी निघालेलो आहोत आणि जवळजवळ अजून 19 ते 20 किलोमीटर हा आश्रम इथून आपल्याला जाण्याचा आहे. पुढे काही अंतरावर जाऊन आपण भोजनाची वगैरे जिथे आश्रमात व्यवस्था होईल त्या आश्रमात थांबून भोजन वगैरे करून मग पुढे निघणार आहोत. पण त्याआधी आपण जर बघितलं तर हे नर्मदा मैयाचं पात्र आपण बघू शकतो. अतिशय विशाल आणि संथ शांत प्रकारे ही जी वाहणारी मैया आपल्याला दिसते. कुठेही थोडासाही पाण्याचा खळखळाट आपल्याला ऐकू येणार नाही असं एवढं विशाल पात्र असतानाही अतिशय शांत अशी मैया वाहत आहे. आणि या मैयाच्या पवित्र अशा वातावरणात आपण पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. नर्मदा मैयाच्या तटकावरून चालत असताना आपण या ठिकाणी आलेलो आहोत महर्षी श्री मांडव्य ऋषींच्या आश्रमामध्ये. हा मांडव्य ऋषींचा आश्रम आहे, ज्या ठिकाणी मांडव्य ऋषींची गुफा होती आणि याच ठिकाणी महर्षी श्री मांडव्य ऋषींनी तपश्चर्या केलेली ही भूमी आहे. आणि या मांडव्य ऋषींच्या तपस्थलीमध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी अनेक सिद्ध ऋषींनी तपश्चर्या केलेली आहे, त्याचा उल्लेखही आपण पुढे गेल्यावर करणारच आहोत. पण तत्पूर्वी आपण बघू शकता की हा मांडव्य ऋषींच्या तपस्थलीचा हा परिसर आहे, नर्मदे मैयाच्या किनारी, जिथे मांडव्य ऋषींनी तपश्चर्या केलेली होती. या ठिकाणी नर्मदे मैयाच्या तटकावर ही मांडव्य ऋषींची गुफा आहे. आपण जर बघितलं तर इथून आपल्याला अतिशय झोपून जावं लागेल अशा परिस्थितीचा हा छोटासा मार्गमध्ये गेलेला आहे. या मार्गातून मध्ये गेल्यानंतर मांडव्य ऋषींची गुफा आहे. अतिशय वाकून वाकून आपण या ठिकाणी मांडव्य ऋषींच्या आश्रमात जात आहोत. अतिशय अंधारामध्ये फ्लॅश लावून पहिल्यांदा आणि वाकून बारीक रोडने आपण या मांडव्य ऋषींच्या आश्रमातील गुफेकडे जात आहोत. ही ती जागा आहे जिथे मांडव्य ऋषींनी साधना केली होती, तपश्चर्या केली होती. ही ती गुहा आहे. आपण बघू शकतो ही मांडव्य ऋषींची गुफा. या गुफेत आपण आलेलो आहोत आणि बघितलं तर अतिशय छोटासा मार्ग बाहेर जाण्याकरिता आहे. असे या गुफेत आपण आलेलो आहोत. बोला श्री महर्षी मांडव्य ऋषी महाराज की जय. आपण आत्ताच या ठिकाणी महर्षी श्री मांडव्य ऋषींच्या गुफेत जाऊन आलेलो आहोत. हा आहे मांडव्य आश्रम, नर्मदा मैयाच्या तटकावर आहे. आणि जर आपण बघितलं तर या आश्रमाच्या ठिकाणी किंवा या तपस्थळीच्या ठिकाणी फक्त मांडव्य ऋषीच नाही तर महर्षी श्री वसिष्ठ पत्नी अरुंधती असेल किंवा ब्रह्मदेवांची पत्नी सावित्री तथा महर्षी कश्यप ऋषींची पत्नी दिती अशा अनेक देवपत्नी किंवा ऋषीपत्नींनी या ठिकाणी साधना करून तपश्चर्या करून सिद्धी प्राप्त करून घेतलेली आहे. अशी ही पुण्य पावन आणि पवित्र अशी तपश्चर्या भूमी आश्रम आणि या मांडव्य आश्रमातील दर्शन वगैरे घेऊन आपण या ठिकाणी पुढे निघणार आहोत. तर हा जो मांडव्य ऋषी आता आहे,
11-12.
बाबाजी, ये मांडव्य ऋषी ते है कौन सा यहाँ?
मांडव ऋषि गुफा.
जी.
बड़गांव.
जी, जिला?
नर्मदा तट पे.
जिला?
खरगोन जिला.
खरगोन जिल्हा आता है.
हाँ.
जी जी जी, धन्यवाद.
ओम नमो नर्मदे.
ओम नमो नर्मदे.
ओम नमो नर्मदे महादेव.
नर्मदे हर, नर्मदे हर. असा खरगोन जिल्ह्यातील हा पुण्यपावन क्षेत्र परिसर आणि या ठिकाणी सर्व नर्मदा परिक्रमावासी आलेले आहेत अशा मांडव्य ऋषींच्या गुफेमध्ये. तर या मांडव्य ऋषींच्या गुफेत दर्शन करून थोडासा या पुण्यपावन पवित्र भूमीत आपण चिंतन साधना थोडीशी करून या ठिकाणावरून पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी. या ठिकाणी मांडव्य ऋषींच्या गुफेकडून गाव बडगाव या ठिकाणावरून पुढे निघाल्यानंतर नर्मदा मैयाच्या तटकावरून आपण जात असताना आपल्याला या ठिकाणी पुढे महेश्वर हे गाव नर्मदा मैयाच्या पलीकडून बघायला मिळेल. हे या ठिकाणी अहिल्यादेवींचा फार मोठा वाडा, सर्व त्यांचे पूजेचं सामान, तिथे देवाचा पाळणा वगैरे जवळजवळ 22 किलोचा सोन्याचा पाळणा आणि 300 किलो चांदीची देवपूजेची सर्व सामग्री त्या ठिकाणी त्या वाड्यात आहे. आपण जेव्हा मागच्या वर्षी तिकडे गेलो होतो फिरत फिरत तेव्हा आपण ती सर्व बघितली होती. पुन्हा एकदा आम्हाला जवळजवळ समुद्राकडे जाऊन तिकडे जाण्याकरता 40 ते 45 दिवसाचा कालावधी जाईल, परंतु आपण हा प्रवास उरकून जेव्हा पलीकडच्या उत्तर तटावरून महेश्वर या गावात जाऊ तेव्हा तेथील सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये टाकणार आहोत. तर सध्या आपण या ठिकाणी महेश्वर या गावातून दक्षिण तटकावरून पश्चिमेकडे निघालेलो आहोत. आपल्यासोबत सर्व गुरुबंधू आणि महाराष्ट्रातील काही परिक्रमावासी सुद्धा आपल्यासोबत आहेत. बोला जय महाराष्ट्र, रामकृष्ण नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आपण आलेलो आहोत या ठिकाणी नर्मदा मैयाच्या तटकावर नावडा टोडी या गावात. अर्थात नावडा टोडी हे एक ठिकाण आहे. येथे भोजन प्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि इकडे दुपारच्या विश्रांतीची या ठिकाणी आश्रमात व्यवस्था केलेली आहे. आणि या नावडा टोडी या गावात आपण आत्ता भोजन करून दुपारी काही तास दीड तास आराम या ठिकाणी करणार आहोत आणि त्यानंतर पुढे खलघाटला जाण्याकरती पुन्हा खलघाटला जाण्याकरिता हा जो रोड आहे याने पुन्हा नर्मदा मैयाच्या तटकाकडून पुढच्या प्रवासाकरिता निघणार आहोत. तर आता आपण नावडा टोडी या गावात भोजन करून या ठिकाणी जे विश्रामगृह आहे या विश्रामगृहामध्ये दुपारचा थोडा वेळ आराम करणार आहोत.
दुपारी नावडा टोडी या गावात मैयाच्या तटकावरच आपण भोजन आणि विश्रांती केल्यानंतर आता आपण आलेलो आहोत बुथू या गावात. आपण बघू शकता की हा जो गल्लीचा जो रोड आहे हा नर्मदा मैयाच्या तटकावरच हा बुथू हे गाव वसलेलं आहे. आणि या बुथू गावामधून आपण आता दुसऱ्या टप्प्याची, अर्थात आजच्या दिवसाची चौथ्या दिवसाची दुसऱ्या टप्प्यातली वाटचाल आता आपण चालू केलेली आहे. आणि आपण आता बुथू गावातून पुढे जात आहोत. आपल्याला जायचं आहे आजचं खलघाटपर्यंत आणि खलघाटला अजून जवळजवळ 15 किलोमीटर प्रवास आपला बाकी आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि 3 ते 3.5 तास आपल्याकडे असून 3 ते 3.5 तासामध्ये 15 किलोमीटरचा प्रवास आपल्याला करायचा आहे. आता जितका शक्य होईल तितका आपण प्रवास करणार आहे. असं काही नाही की आपण खलघाटलाच पोहोचलो पाहिजे, परंतु असा एक विचार आहे की आपण खलघाटपर्यंत जावं. आता आपल्याला 3.5 तासामध्ये जवळजवळ 5:30 5:45 वाजेपर्यंत अंधार पडण्याच्या आत आपण आपला मुक्कामापर्यंत पोहोचण्याचा आपला प्रयत्न असेल. आणि आपण आता त्या दृष्टीने खलघाटकडे मार्गस्थ झालेलो आहोत. मध्ये जी जी काही तीर्थक्षेत्र, मंदिरं, विशेष ठिकाण आपल्याला लागतील ते आपण नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या हिशोबाने आता आपण 15 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. तर बघूया संध्याकाळपर्यंत आपला प्रवास कुठपर्यंत होतोय, आम्ही तुम्हाला दाखवतच राहू. आणि तुम्हीही कायम रोज जे प्रत्येक दिवसाची आपली जी चाल होणार आहे त्याचे व्हिडिओ आपण अपलोड करीत आहोत, ते व्हिडिओ रोजचे रोज बघत चला, जेणेकरून तुम्हालाही जी तीर्थक्षेत्र आहेत गावोगावी, खेडोपाडी, अगदी अरण्यात जिथे आपलं कधी येणं जाणं होत नाही अशा ठिकाणी जी तीर्थक्षेत्र आहेत त्यांच्या दर्शनाचा आपल्याला योग येईल. म्हणून आपणही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ रोजचे रोज बघत चला. बोला नर्मदे हर. नावडा टोडीपासून सुमारे 4 किलोमीटर अंतरावर आल्यानंतर आपण सर्व गुरुबंधू मंडळी नर्मदे हर, सर्व गुरुबंधू मंडळी या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत. या ठिकाणी थोडासा चहा पाणी करून आपण पुन्हा इथून 2 किलोमीटरवर ढालखेडा गाव आहे पुढे, त्या ढालखेडा गावाकडे प्रस्थान करणार आहोत. त्या अगोदर जरा आपण मस्तपैकी गरम गरम चहा पिऊन, पाणी पिऊन थोडाशी 5-10 मिनिटाची विश्रांती करून त्यानंतर पुढे निघणार आहोत. सर्व महाराष्ट्रीयन परिक्रमावासी सुद्धा आपल्यासोबत आपल्या मागे चालत आहेत आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी थोडीशी विश्रांती करून मग पुढे निघणार आहोत.
आता ढालखेडा या गावातून जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपण या ठिकाणी चहा पिलेलो आहे आणि चहा पाणी करून एक 5 मिनिटाची विश्रांती करून आपण आता पुन्हा पुढे निघालेलो आहे. नर्मदा मैयाच्या परिक्रमेत सर्वात महत्त्वाचं जर विशेष जर काही नर्मदेहर विशेष जर काही वाटत असेल तर ते म्हणजे चहा प्रेमींना कुठेही चहाची कमी पडत नाही. 2-2 किलोमीटरवर आलो लगेच चहा असतो, 4-4 किलोमीटरवर आलो लगेच चहा असतो. म्हणजे आपण चहाची तोंडातली चव आपली संपत नाही तोपर्यंत लगेच पुढे अतिशय क्वालिटी, कारण इथे काही कोणी विकत चहा देत नाही, सगळे मोफत स्पेशल परिक्रमावासियांच्या सेवेकरताच हे लोक चहा बनवत असतात. आणि सगळ्या इथे गावठी गाई गिरगाई असल्यामुळे क्वालिटी दुधापासून एकदम क्वालिटी चहा आणि भरपूर पाहिजे तेवढा चहा हे सर्व लोक देत असतात. त्यामुळे आमच्यासारखे चहाप्रेमी जेवण नसलं तरी मला वाटतं फक्त 2-2 किलोमीटर मिळणाऱ्या चहावरच आपण या ठिकाणी चालू शकतो. आणि काही दुर्भाग्यवान माणसं अशी वैभव महाराजांसारखे असतात ज्यांना चहाची आवड आहे परंतु उष्णतेमुळे ही माणसं चहा पिऊ शकत नाही आणि एकदम क्वालिटी चहा गिरगायच्या दुधापासून बनवलेला चहा सुद्धा सोडून त्यांना पुन्हा पुढे निघावं लागतं लंगडत लंगडत. असं ते त्यांचं दुर्भाग्य आहे. परंतु आपण मात्र जिथे जिथे चहा भेटणार आहे तिथे तिथे चहा पिऊनच पुढे निघणार आहे, अजिबात चहा सोडणार नाही आहे. असं आता ढालखेडा गावातून आपण जवळजवळ 2 किलोमीटर पुढे आलेलो आहोत आणि आपला अजून जवळजवळ 8 ते 9 किलोमीटरचा प्रवास खलघाटपर्यंतचा बाकी आहे. तर बघू आता रात्रीपर्यंत आपल्याला कितपत प्रवास उरकतोय. संध्याकाळी अंधार पडायच्या आत आपण आपला प्रवास उरकून विश्रांती घेण्याच्या आश्रमापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आता निघूया पुढच्या मार्गाला. सुमारे 4 ते 5 किलोमीटरचा प्रवास करून आता आपण आलेलो आहोत बलगाव या गावामध्ये. आपण बघितलं तर पूर्ण छोटेसे दुकानं आणि पूर्ण ही लोकवस्तीचा आणि गावाचा हा परिसर आहे. या गावातून आता आपण पुढे निघालेलो आहोत. जवळजवळ 6 ते 7 किलोमीटर आपल्याला अजून खलघाट बाकी आहे. आता 6 ते 7 किलोमीटरचा प्रवास करून आजचा चौथ्या दिवसाचा प्रवास पूर्ण तिकडे नेण्यासाठी आपण निघालेलो आहोत. नर्मदे हर. असा हा प्रवास करीत करीत आपण चाललेलो आहोत. अजून 6 किलोमीटर ते 7 किलोमीटरचा प्रवास दिवस मावळण्याच्या आत आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि थोडा उशीर जरी झाला तरी आपण हा प्रवास खलघाटला संपवणार आहोत, कारण आपल्या हक्काचं ठिकाण अर्थात जे सर्व गुरुबंधू पुढे गेलेले आहेत त्यांनी जे सांगितलेलं आहे की खलघाटला गेल्यानंतर आपल्या संस्थेचे माजी विद्यार्थी कुणालजी महाराज पाटील यांच्या आश्रमात थांबा. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराजांच्याच नावाने तो आश्रम आहे. म्हणून थोडा उशीर जरी झाला तरी आपण आपलं हक्काचं ठिकाण असं समजून त्याच ठिकाणी खलघाटला कुणालजी महाराजांच्या आश्रमाकडे जाणार आहोत. त्यामुळे आता पुढचा प्रवास आपण जरासा घाईने आणि जितका शक्य होईल तितका लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आत्ताच आपण गावातून लोकवस्तीतून बाहेर पडलेलो आहोत आणि पुढच्या मार्गाकडे आपण प्रस्थान केलेलं आहे. आपण आलेलो आहोत आता खलघाटच्या क्षेत्रामध्ये. खलघाट किंवा नर्मदा मैयाच्या पलीकडून खलघाट हे मुख्य शहर असल्यामुळे याला खलबुजुर्ग असं सुद्धा म्हटलं जातं. आणि आता वाजलेले आहेत जवळजवळ 6:10 आणि आपल्याला सद्गुरू जोग महाराज आश्रमामध्ये जायचं आहे तो आश्रम अजून 1.5 किलोमीटर लांब आहे. नर्मदे हर. जो 1.5 किलोमीटर अजून आश्रम लांब आहे आणि आपलं महाराजांशी बोलणं झालेलं असल्यामुळे आपण थोडा अंधार जरी पडला तरी आज कुणालजी महाराजांच्याच आश्रमामध्ये जाणार आहोत. त्याच्यामुळे आता वाजलेले आहे जवळजवळ 6:15 आणि 6:30च्या दरम्यान 1.5 किलोमीटरचं अंतर आपण पूर्ण करून या अंधाराच्या वाटेने महाराजांच्या आश्रमामध्ये येथे कुत्रेसुद्धा आपलं स्वागत करत आहेत. असं स्वागत घेऊन आपण 6:30पर्यंत महाराजांच्या आश्रमापर्यंत पोहोचणार आहोत आणि तेथेच आजचा विश्राम, आजचं जेवण वगैरे सगळं करणार आहोत. आणि हा जो आमचा मित्र आहे तो 40 ते 50 किलोमीटरपासून आमच्यासोबत आहे आणि जे स्वागत करणारे माणसं आहे ते त्याचंच विशेष करून स्वागत करत असतात प्रत्येक गावात गेल्यामुळे. तर असं प्रवास करत करत आजचं आम्ही फायनली जवळजवळ गावामध्ये आता पोहोचलेलो आहे. पूर्ण अंधार पडलेला आपण बघू शकतो आणि 15 ते 20 मिनिटात आम्ही आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी आता पोहोचणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय,
सद्गुरु
महाराज की जय.
मैया.